इचलकरंजीतील शहापूर खणीमध्ये गुरुवारी घरगुती गणपती विसर्जनाच्या कारणावरून पोलीस आणि महापालिका कर्मचाऱ्यांच्यात वाद झाला. यावेळी दोन्हीकडील अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचाही प्रकार घडला. यामुळे निर्माण झालेला तणाव आणि गोंधळ शहरात चर्चेचा विषय ठरला.
इचलकरंजी महापालिकेनं गुरुवारी शहापूर खणीमध्ये घरगुती गणेश विसर्जनाची सोय केली होती. या ठिकाणी सायंकाळनंतर अचानक गर्दी वाढल्यानं महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनाही व्यवस्थापनात अडचणी येत होत्या. परिणामी मूर्ती विसर्जनाची प्रक्रिया लांबत होती. वाढणारी गर्दी आणि सुरक्षेबाबत पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी महापालिकेचे अधिकारी विकास कोळपे, संजय कांबळे यांना जाब विचारला. यावरून दोन्ही बाजूंना वादाला तोंड फुटलं आणि शाब्दिक वाद एकमेकांच्या अंगावर धावून जाण्यापर्यंत पोहोचला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी धाव घेऊन दोन्ही बाजूंच्या कर्मचाऱ्यांना शांत केलं. विसर्जनाची वाढती गर्दी आणि व्यवस्थापनाच्या कमतरतेबाबत चर्चा करून परिस्थिती आटोक्यात आणली. त्यानंतर महापालिकेनं रात्री उशिरापर्यंत नेटकेपणानं बॅरिकेड्स लावून रांगेतून नागरिकांना विसर्जन करण्यासाठी सोडलं. मात्र श्रींच्या विसर्जनावरून पोलीस आणि महापालिका अधिकाऱ्यांमध्ये झालेला वाद आणि अंगावर धावून जाण्याच्या प्रकाराची चर्चा शहरात रंगली होती.